सर्वांना सर्वप्रथमचा जय शिवराय तुम्ही सर्वजण खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की खरे मराठे जर कोण असतील तर माझ्या समोर उपस्थित असणारे खरे मराठी कारण की आजपर्यंत आपण बघत आलो आहे कोणी आत्महत्या केल्या रे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्महत्या झाल्या का विदर्भामधल्या लोकांनी आत्महत्या केल्या का कुठल्या लोकांनी आत्महत्या केल्या तीनशे ज्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या माझ्या मराठवाड्यातल्या झालेल्या कोणाच्या कपाळावरचं कुंकू पुसल्या गेलं माझ्या मराठवाड्याच्या माता माऊलीचं कुंकू पुसले गेले ना कोणाला राखी बांधायला भाऊ राहिलेला नाही आहे माझ्या मराठवाड्यातल्या बहिणीला राहिला नाही आहे ना मग कशामुळं तुम्हाला वाटत नाही की मराठवाड्याला पहिल्यांदा आरक्षण दिलं तर कोणाच्या कोणाला टोचत आहे रे कोणीही सांगावं की मराठवाड्याला नाही पहिले महाराष्ट्राला द्यावा म्हणून पश्चिम महाराष्ट्र विरोध करतोय का की मराठवाड्याला आरक्षण देऊ नका आम्हाला द्या म्हणून विदर्भ विरोध करतोय का की मराठवाड्याला आरक्षण नको पहिले आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून मग आपण काय अटास करायचा आहे आज जर का बघितलं सत्तर सत्तर एकर जमिनी असणारा माझा मराठवाड्यातला बांधव जर का पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाली जात असेल कर्नाटकामध्ये जर का उसतोडीला जात असेल त्यांच्या लेकरांचं शिक्षण होत नसल तर याला जिम्मेदार नेमकं कोण आहे कसली लाडकी बहीण योजना आणता येत रे जर का लाडकी बहीण तुमची जर का खरंच असेल तर मला वाटत नाही की क्रांती चौकामध्ये या महाराष्ट्र सरकारच्या एका बहिणीला इथं उपोषण करण्याची पाच दिवस झालं अमरण उपोषण करण्याची गरज पडत असेल मग कातड्याचं झालेल्या त्या सर सरकारला सांगत की आज क्रांती चौकामध्ये मा माझ्या हजारो मराठा बांधव मला समर्थन देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत जर का सतरा सप्टेंबर पर्यंत तुम्ही जर का आमची ही मागणी मान्य नाही केली तर आम्हाला आमचा मराठवाडा स्वतंत्र करून द्या कारण की आमचा मराठवाडा आज जर का कोणी बघितला असेल आंदोलन मोर्चे उपोषण यामुळे रेड झोन मध्ये गेला आहे माझा मराठवाडा अरे कुठली कंपनी आम्हाला सर्वांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि ज्या ज्या वेळेला मराठा एकत्रित होतो त्या एक त्या वेळेला नक्कीच उग्र स्वरूपाने या मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचं हे मराठ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे कारण मराठा असा समाज आहे जो नेतृत्व करणारा समाज म्हणून ओळखला जातो कुठेतरी आपण आपला इतिहास विसरून चाललोय पुनश्च एकदा त्या इतिहासाची उजळणी करा तो इतिहास आठवा आपण त्या छत्रपतींचे मावळे आहेत नागपूरमध्ये अधिवेशन बनवलं जात मराठवाड्यामध्ये काय केलं जातं आणि काय केलंय मराठवाड्यासाठी ज्या ज्या वेळेला तुम्हाला आंदोलन मोर्चे क्रांती जर का कुठून घडत असेल तर ती माझ्या मराठवाड्यामधून घडवल्या जाते ज्या वेळेस तुम्हाला कुठल्या तर तुमच्या आमच्या सर्वांचा बाप शिवाजी महाराज आपल्या पाठीशी आहे एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते जय जिजाऊ जय शिवराय